नमस्कार, मी सुभाष गोडबोले. गेल्या चौवेचाळीस वर्षापासून बँकिंग क्षेत्रात कार्यरत आहे. सुरुवातीला तेहतीस वर्ष बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये इथे कार्य केलेलं आहे. त्यानंतर अकरा वर्षे नागपूर नागरिक सहकारी बँक, multi state scheduled cooperative bank आहे, तिथे मुख्य कार्यकारी अधिकारी या पदावर कार्य केलेले आहे आणि आता सध्या कोऑपरेटिव्ह बँकिंगच्या ट्रेनिंग ॲक्टिव्हिटीजमध्ये कार्यरत आहे. विदर्भ अर्बन कोऑपरेटिव्ह बँक्स असोसिएशनतर्फे आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आजचा जो विषय आहे तो Banking Laws Amendment Bill two thousand twenty four. Banking Laws Amendment Bill two thousand twenty four हे नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशी लोकसभेत प्रस्तुत करण्यात आलं. ते अजून पारित झालेलं नाही. कुठल्याही बिलाचं म्हणजे विधेयकाचं कायद्यात जर कायद्यात रूपांतर व्हायला ते दोन्ही सभागृहात पारित व्हावे लागते. त्याच्यानंतर ते राष्ट्रपती महोदयांकडे जाते आणि तिथून त्यांचं कन्सेंट आल्यानंतर त्याला कायद्यात त्याचं रूपांतर होतं. त्यामुळे सध्या हे जे बिल आहे ते बिलच्या स्वरूपात आहे, अजून त्याचं ॲक्टमध्ये रूपांतरण झालेलं नाही. या Banking Laws Amendment Bill two thousand twenty four याच्या माध्यमातून आपल्या बँकिंग रेग्युलेशन ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास, Reserve Bank of India Act nineteen thirty four, State Bank of India Act आणि Banking Companies Acquisition and Transfer of Undertakings Act nineteen seventy आणि Banking Companies Acquisition and Transfer of Undertakings Act nineteen eighty ह्यातील काही प्रोव्हिजन्स संशोधित करण्यात येणार आहे. त्याच्यातल्या ज्या आपल्या सहकारी क्षेत्रातल्या बँकांना संबंधित आहे त्याकडे आपण बघणार आहोत. कुठलंही जेव्हा बिल प्रस्तुत करण्यात येतं तेव्हा स्टेटमेंट ऑफ ऑब्जेक्ट ऑब्जेक्टिव्ज हे त्याच्यात आधी लिहिल्या जात लिहिल्या जातं. म्हणजे त्या बिल किंवा तो ॲक्ट याचे उद्देश काय आहेत, तर ह्या बिलाचे जे उद्देश आहेत त्याच्यात मुख्यत्वे करून काय आहे की to improve the governance in banks, governance standards of the banks याच्यात सुधारणा होणे. त्याच्यानंतर इन्व्हेस्टर आणि डिपॉझिटर्स यांचे सुरक्षा, बँकेचे जे डिपॉझिटर्स आहेत त्यांना नॉमिनेशनची जी सध्याची सुविधा आहे ती वाढवून दे देण्याबद्दल आहे. त्याच्यानंतर C R R, S L R हे जे सध्या ज्या पद्धतीने आपण मेंटेन करतो त्याच्यात सुधारणा करण्यात येणार आहे. कोऑपरेटिव्ह बँकेचे डायरेक्टर्सचं जे कार्यकाल आहे त्याची मर्यादा ती वाढवण्यात येणार आहे.
त्याच्यानंतर सध्याच्या ज्या प्रोव्हिजन्स आहेत त्याच्याप्रमाणे एका बँक बँकेत डायरेक्टर असलेल्या व्यक्तीला इतर बँकांमध्ये डायरेक्टर होता येत नाही. जिथे केवळ रिझर्व्ह बँकेनेच अपॉइंट केलेले डायरेक्टर्स आहेत त्याला ते अपवाद होते आहेत. यात आता एक सुधारणा करण्यात येत आहे. डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँक इथला डायरेक्टर जर स्टेट कोऑपरेटिव्ह बँकेवर नियुक्त झाला तर ती त्याला आता नवीन कायद्यात सुधारणा करण्यात येत आहे. असे मुद त्याचे स्टेटमेंट ऑफ ऑब्जे ऑब्जेक्टिव्ज आहेत. याच्या अनुषंगाने जसे आपल्याला माहीत आहे की सगळ्या बँक सर्व बँका ज्या आहे त्या Banking Regulation Act nineteen forty nine, Reserve Bank of India Act nineteen thirty four या अंतर्गत कार्यरत कर कार्यरत असतात. रिझर्व्ह बँक हे आपले रेग्युलेटर आहे. नॅशनलाइज बँकांसाठी वेगळा एक ॲक्ट आहे, म्हणजे ज्या प्रोव्हिजन्स बँकिंग रेग्युलेशन ॲक्ट आणि रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ॲक्टच्या अंतर्गत त्यांना लागू आहेत, त्याशिवाय त्यांचे जे कार्यपद्धती आहे ती Banking Companies Acquisition and Transfer of Undertakings Act nineteen seventy आणि नाईन्टीन एटी नाही दोन कायद्याचे कारण असं आहे की नॅ बँकेचं जे राष्ट्रीयकरण झालं ते दोन स्टेजेसमध्ये झालं. पहिलं झालं एकोणीसशे एकोणसत्तर साली आणि दुसरं झालं एकोणीसशे ऐंशी साली. म्हणून त्यांच्यासाठी दोन ॲक्ट आहेत. स्टेट बँक ऑफ इंडिया याचा सेपरेट ॲक्ट आहेत. त्याच्यामुळे ह्या ज्या तरतुदी आहेत त्या त्यांच्या त्या नि संबंधित ॲक्टला दुरुस्त केल्याशिवाय त्या उपयोगात आणता येणार नाहीत. म्हणून Banking Laws Amendment Bill two thousand twenty four हे लागू करण्यात आलेलं आहे. ह्याच्यातला आपण एक एक जो महत्त्वाचा भाग आहे तो एकदा बघूया. मागे जे जेव्हा संशोधन करण्यात आलं दोन हजार एकवीस साली Banking Laws Amendment Act two thousand twenty one, यात संचालकांचा जो कार्यकाल आहे तो आठ वर्षापर्यंत ठेवण्यात आलेला होता. आता जे दोन हजार चोवीसला जे अमेंडमेंट बिल प्रस्तुत करण्यात आलेलं आहे याच्यानुसार संचालकांचा जो कार्यकाल आहे तो आठ वर्षावरून दहा वर्षापर्यंत वाढवण्यात येण्याचा प्रस्ताव आहे. सहकारी बँक बँकिंगच्या क्षेत्रात जर आपण बघ बघितलं तर संचालक मंडळी ही फार बऱ्यापैकी अनुभवी असतात. काहींचा दहा वर्षाचा अनुभव असतो, काहींचा वीस वर्षाचा असतो, काही पंचवीस, काही तीस. आणि बँकिंग क्षेत्र जे आहे हे माझ्या मते न जेवढं नॉलेज इम्पॉर्टंट आहे तेवढंच त्यांचा अनुभव हा फार महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे जर दहा आता सध्या तरी दहा वर्षाची लागू झालेली नाही, ॲक्ट पारित झाल्यानंतर ही लागू होईल. तसंच या बिलमध्ये हे स्पष्ट करण्यात आलं आहे की हा जो कायदा तयार होईल हा कायदा सेंट्रल गव्हर्मेंट आपल्या गॅझेटमध्ये अधिसूचित करेल आणि त्या तारखेनुसार त्यापासूनच तो लागू होईल. संचालकांचा जो कार्यकाल दहा वर्षापर्यंत मर्यादित केला आहे त्याचा सहकारी बँकेसमोर फार मोठं एक आव्हान आहे. कारण बहुतांश सहकारी बँकेत जे संचालक आहेत ते अनुभवी असतात, दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष इतके जुने असतात. आणि मी मगाशी जसं म्हटलं की बँकिंग क्षेत्र हे नॉलेज जसं महत्त्वाचं आहे तेवढंच अनुभव हा सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे, कारण ही अनुभवावर चालणारी इंडस्ट्री आहे. त्याच्यामुळे अचानक जर का त्यांचा हा कायदा लागू झाला तर दहा वर्ष ज्यांचे पूर्ण झालेले आहे त्यांच्या जागी दुसरे डायरेक्टर्स घ्यावे लागतील. अर्थात ॲक्ट लागू झाल्यानंतर तो कुठल्या तारखेपासून लागू होईल किंवा ही पर्टिक्युलर जी प्रोव्हिजन आहे डायरेक्टर्सची, संचा संचालकांच्या कार्य कार्यकालाची, ती केव्हापासून लागू होईल हे पुढे जेव्हा गव्हर्नमेंट नोटिफिकेशन येईल तेव्हाच कळेल. त्यानंतर रिझर्व्ह बँकेचे देखील डायरेक्टिव्ज येतील आणि त्याच्यामुळे त्या बँकांना त्याचं एक आव्हान राहील. आणि हे आपल्याला त्याच्यासाठी आत्तासून थोडी तयारी करणं आणि एक सक्सेशन प्लॅन जो असतो तो बोर्डामध्ये सक्सेशन प्लॅनसुद्धा असणं आवश्यक आहे. की समजा अशी काल आली तर उरलेले जे संचालक आहेत ज्यांचे दहा वर्ष झालेले नाहीत किंवा अजून जे नवीन घेतल्या जातील तर हे कुठल्या पद्धतीने एका एका व्हाईस चेअरमन कोणाला करता येईल, कुठल्या कमिटी, कुठलं कार्य जे आहे वेगवेगळ्या क्षेत्रातले जे आहे ते कोणाला कसं देता येईल याचा एक सक्सेशन प्लॅनसुद्धा बँकांना तयार ठेवावा लागेल. दुसरी सहकारी बँकांना जी लागू असलेली तरतूद आहे ती कॅश रिझर्व रेशो आणि एस एल आर याच्यात थोडा बदल करण्यात आला आहे. हा बदल अर्थात सहकारी बँकांसोबत इतर सगळ्या बँकांना लागू करण्यात येतो आहे. सध्या आपण काय करतो आहे की शनिवार ते दुसरा श शुक्रवार, म्हणजे आता जर का सात सप्टेंबरला शनिवार आपण सुरू केला तर सात चौ वीस सप्टेंबर ह्या कालावधीमध्ये आपले जे डी टी एल आहेत, डिमांड अँड टाईम लायबिलिटी ज्याला आपण म्हणतो, याच्यात मुख्यत्वे करून डिपॉझिट्स, याच्यावर आपल्याला सध्या साडेचार टक्क्यांनी कॅश रिझर्व रेशो मेंटेन करावा लागतो. मग त्या शेड्यूल बँका असतील तर त्यांना रिझर्व्ह बँकेत करायला ठेवा लाग करावं लागतात. बाकी नॉन शेड्यूल बँका असतील तर ते state cooperative bank, district central cooperative bank, nationalise bank अशा ठिकाणीसुद्धा ठेवू शकतात. तर ह्या ह्या जो आता रिपोर्ट फ्रायडेज होते आपले सॅ सॅटर्डे टू फ्रायडे, ही संकल्पना आता याच्यात बदलण्यात येणार असून आता त्यांनी सरसकट फोर्टनाईटच्या ऐवजी सरळ सरळ एक तारीख ते पंधरा तारीख हा एक फोर्टनाईट ठेवला आहे आणि सोळा तारखेपासून महिन्याचा शेवटचा दिवस, म्हणजे एक तारीख ते पंधरा तारीख या दरम्यान जे आपले डिपॉझिट्स राहतील ॲव्हरेज आणि सोळा ते तीस याच्या अनुसार आपल्याला पुढे कॅश रिझर्व रेशो मेंटेन करावा लागेल. बाकी जी सिस्टीम होती की ॲ ॲव्हरेजमध्ये आपला साडेचार टक्के यायला पाहिजे आणि डेली बेसिसवर त्याच्या नव्वद टक्के मेंटेन व्हायला पाहिजे, ही तरतूद तशीच राहील. याच्यामुळे जिथे जिथे फ्रायडे हा शब्द आलेला आहे किंवा last Friday of the month असेल तर तिथे तिथे तो संशोधन होऊन last fif fifteenth of the month किंवा last day of of the month अशी ती तरतूद आहे. आणि या दिवसाला जर सरकारी सुट्ट्या आल्या तर तो आदला दिवस धरण्यात येईल. ही एकच ही एक आपल्याला कॅश रिझर्व रिसर्व रिझर्व रेशोच्या संदर्भात एक तरतूद येणार आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची जी तरतूद आहे ती आहे नॉमिनेशन्स. डिपॉझिट अकाउंट्सला जे आपण नामांकन घेतो, तर स याचं थोडं आपण जर मागे गेलो तर असं लक्षात येईल की एकोणीसशे पंच्याऐंशीच्या पूर्वी बँकांमध्ये डिपॉझिट्स जे आहेत, जमा जमा अकाउंट्स, सेविंगचे असतील, करंटचे असतील, फिक्स डिपॉझिट्स असतील, यांना नामांकनाची तरतूद नव्हती. आणि मग तेव्हा लोक जॉईंट अकाउंट करायला लागले. म्हणजे मग त्याच्या सर्वायवरशिप टाकायला लागतात. जॉईंट अकाउंट केलं की मग either or survivor, former or survivor, latter or survivor असं त्याच्यात कोणाला पैसे द्यायचे याचा एक बँकाला मॅन्डेट दिल दिल्या जात असे. एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये परत एकदा ते Banking Laws Amendment Act pass झाला आणि सगळ्या बँकांमध्ये deposit accounts, safe deposit lockers आणि सेफ कस्टडी आर्टिकल्स या तिघांसाठी नॉमिनेशन फॅसिलिटीज सुरू करण्यात आली. हा ॲक्ट मंजूर झाल्यानंतर म्हणजे याच्यात काय करण्यात आलं की Banking Regulation Act nineteen forty nine याचे जे forty five A to forty forty five एपासून forty five ईपर्यंतचे जे सेक्शन्स आहेत ते नवीन घालण्यात आले आणि नामांकन सुविधा लोकांना प्रदान करण्यात आली. त्याच्यानंतर गव्हर्मेंटनी बँकिंग कंपनीज नॉमिनेशन रूल्स एकोणीसशे पंच्याऐंशी हे इश्यू केले. आता सध्याच्या परिस्थितीत काय आहे की डिपॉझिट अकाउंटला मग तो सिंगल नावाने असेल, एका व्यक्तीच्या नावाने असेल किंवा दोन किंवा जास्त व्यक्तींच्या नावाने असेल, त्याच्यात फक्त एकालाच्याच नावाने नामांकन करता येतं. तसंच सेफ कस्टडी आर्टिकल्स इथेसुद्धा एकच नामांकन देता येतं. इंडिव्हिज्युअल जर लॉकर असेल, एकाच व्यक्तीच्या नावाने लॉकर आहे, तर त्याला एकच नॉमिनेश नॉमिनी देता येतो. किंवा जॉईंट लॉकर असेल, ज्या दोन किंवा तीन लोकांच्या पेक्षा दोन किंवा तीन लोकांच्या नावाने लॉकर असेल तर त्याला जास्ती नॉमिनी देता येतात. आता याच्यातून जे अनुभव आले की समजा नॉमिनीचा मृत्यू झाला तर मग परत डिसीज क्लेमची जी फॉर्मॅलिटीज आहे ती मोठी थोरली आपल्याला करावी लागत होती. यातून मार्ग निघायला पाहिजे आणि कस्टमरला, डिपॉझिटरला त्याच्यात सर्व्हिस जास्त चांगली मिळायला पाहिजे, त्याची सोय व्हायला पाहिजे. या दृष्टीने आता जे संशोधन करण्यात येत आहे ते त्यानुसार एकपेक्षा जास्त आणि मॅक्झिमम चार इतके नॉमिनी आपल्याला देता येणार आहेत. हे नॉमिनी अर्थातच डिपॉझिट अकाउंट्सला राहतील, त्याच्यानंतर सेफ कस्टडी आर्टिकल्सला राहतील आणि सेफ डिपॉझिट लॉकर्सला राहतील. सेफ कस्टडी आर्टिकल्स हे जव बहुतांशी बँकांमध्ये जवळपास नाहीच आहेत, पण सेफ डिपॉझिट लॉकर्स आणि बँके डिपॉझिट अकाउंट्स हे मात्र सर्व ठिकाणी आहेत. हा जेव्हा बिल ॲक्टमध्ये परिवर्तित होईल तेव्हा बँकिंग कंपनीज नॉमिनेशन रूल्स हे सुद्धा नवीन करावे लागतील, कारण सध्याचं एक नॉमिनीची प्रोव्हिजन आहे, त्याच्या जागी आता चारची करायची आहे. त्याच्यानंतर सध्या जे आपले फॉर्म्स आहेत, आपले हे जे फॉर्म्स आहेत ते त्या बँकिंग कंपनीज नॉमिनेशन रूल्समध्येच दिलेले आहेत. D A one, D A two आणि डी ए थ्री हे डिपॉझिट अकाउंटसाठी दिले. S C one, S C two, S C three हे सेफ कस्टडी आर्टिकलसाठी दिले आणि लॉकरसाठी S L one, S L one A, S L two, S L three, S L three A असे वेगवेगळे फॉर्म्स दिले आहे. या फॉर्म्समधलेच नॉमिनेशन्स अव वैध राहतात, इतर कुठल्याही प्रकारे घेतलेले ते अवैध राहतात. त्याच्यामुळे हे फॉर्म देखील आपल्याला नंतर ते बदलावे लागतील. अर्थात ते जेव्हा तो नॉमिनेशन रूल्स संशोधित होईल तेव्हा ते फॉर्म देखील संशोधित होतील. ही नामांकनाची सुविधा काय आहे, तर डिपॉझिट अकाउंटला मग तो व्यक्तिगत एका व्यक्तीच्या नावाने असेल किंवा दोन किंवा जास्त, त्यांना एकापेक्षा जास्त आणि जास्तीत जास्त चार नॉमिनी देता येतात. डिपॉझिट अकाउंटच्या बाबतीत त्यांनी चारची मर्यादा घातली आहे, लॉकर्सच्या बाबतीतही चारची घातली आहे. डिपॉझिट अकाउंटच्या बाबतीत जेव्हा तुम्ही नॉमिनेशन देत आहात चार, तर मग कुठल्या नॉमिनीला पेमेंट करायचं हा एक नंतरचा प्र पुढचा प्रश्न आहे. कारण डिपॉझिटर्सचा जर मृत्यू झाला तर आपल्याला त्या पेमेंट चारपैकी कोणाला करायचं, म्हणून त्याच्यात अशी तरतूद करण्यात आली आहे की डिपॉझिट अकाउंट्सला त्यांनी दोन ऑप्शन दिले आहेत, दोन विकल्प, एक सायमल्टेनियस नॉमिनेशन आणि एक सक्सेसिव्ह नॉमिनेशन. सक्सेसिव्ह नॉमिनेशन म्हणजे काय, तुम्ही जेव्हा तो डिपॉझिट डिपॉझिटर नामांकन करेल तेव्हा त्याला जर का त्यांनी चार व्यक्तींचे नावं दिले, दो जॉईंट अकाउंट असेल तर सगळे मिळून देतील, एक दोन तीन चार. तर या केसमध्ये काय होईल की जर का जो पहिला नॉमिनी जो आहे त्यांनी जो प्रिफरन्स टाकलेला आहे त्यांना तो प्रिफरन्स टाकावा लागेल की पहिला नॉमिनेशन कोण पहिल्यांदा कोणाला पेमेंट करायचं, त्याच्यानंतर दुसरा नंबर कोणाचा, तिसरा कोणाचा, चौथा कोणाचा. हे नाही टाकले तर ज्या ऑर्डरमध्ये त्यांनी लिहिले तेच वैध धरल्या जातील, ते एक दोन तीन चार समजल्या जातील. मग काय होईल की डिपॉझिटरचा मृत्यू झाला किंवा सर्व जॉईंट जॉईंट अकाउंटमध्ये सगळ्यांचा मृत्यू झाला, कारण नॉमिनेशन हे सगळ्या सर्व डिपॉझिटर्सचे आहे, जॉईंट डिपॉझिटर्समध्ये सगळ्यांचा मृत्यू झाल्यानंतर लागू होतं. त्याच्यामुळे एक याच्यानंतर ते समजा ज्याचं पहिलं नाव आहे त्याला आधी दिल्या जाते, त्याला आधी दिल्या पेमेंट केल्या जाईल. समजा पहिल्याचा मृत्यू झाला असेल, म्हणजे डिपॉझिटरचा मृत्यू होण्यापूर्वी नॉमिनीचा एक नंबर नॉमिनीचा मृत्यू झाला तर दोन नंबरच्या माणसाला मिळेल. आता सम जोपर्यंत एक नंबर जिवंत आहे नॉमिनी तोपर्यंत सेकंड नॉमिनीला कुठलाही अधिकार राहणार नाही. आता हे एक आणि दोनच्या झाल्यानंतर हे समजा एक आणि दोन दोघंही नाही तर मग तो तिसऱ्याला मिळेल, आणि चौथ्याला मिळताना एक दोन आणि तीन हे तिन्ही नॉमिनी जर का मरण पावले असतील तर चौथ्याला मिळेल. हे आहे सक्सेसिव्ह नॉमिनेशन हा एक प्रकार आहे. त्याच्यामुळे डिपॉझिटरला तिथे आपल्याला ऑप्शन त्याला द्यावा लागेल आणि आपल्याला हे समजावूनसुद्धा सांगावं लागेल. सायमल्टेनियस नॉमिनेशन म्हणजे काय की त्यांनी जर का चार नॉमिनी सजेस्ट केले असतील तर त्याला ते प्रपोर्शन ठरवून द्यावं लागेल की एक नंबरला किती टक्के द्यायचे, दोन नंबरला किती टक्के द्यायचे, तीनला किती द्यायचे आणि चारला किती द्यायचे. अर्थात सगळ्याची टोटल शंभर आली पाहिजे. हे पर्सेंटेज टर्ममध्येच टाकावे लागतील, कारण याचा एक पहिले नियम असा आहे की एक दहा लाखाचा जर डिपॉझिट असेल तर नॉमिनेशन देताना पूर्ण दहा लाखाचंच द्यावं लागेल. त्याच्यात ती आठ लाखाचं देऊ किंवा पाच लाखाचं देऊ असं तरतूद नाही आहे. म्हणजे पूर्ण डिपॉझिटचं नॉमिनेशन द्यायचं. त्याच्यात त्यांनी सायमल्टेनियस नॉमिनेशन जर असेल तर प्रपोर्शन टाकायचं. जनरली नॉमिनी हे जवळचे नातेवाईकच असतात, मग त्यांना ते ठरवावं लागेल की एक नंबरला सगळ्यांना पंचवीस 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 द्यायचे का, की कोणाला पस्तीस द्यायचे, कोणाला चाळीस द्यायचे, कोणाला पन्नास द्यायचे, हे त्यांना तो ऑप्शन द्यावा लागेल. आणि मग जेव्हा सर्व मृत्यू डिपॉझिटर्सचा मृत्यू होईल तेव्हा त्या प्रमाणात त्यांना ते पैसे घेण्याचा अधिकार राहील आणि एकदा त्यांना पेमेंट केलं की बँकेला डिस्चार्ज त्यातून मिळेल. ही हे नवीन याच्यात तरतूद आलेली आहे. सेफ कस्टडी लॉकर्समध्ये हे चार नॉमिनीचा जो प्रकार आहे तो असाच राहणार आहे. सेफ डिपॉझिट लॉकर्स इथे सर्व दोन दोन्ही ऑप्शन अवेलेबल नाही आहेत. तर सेफ डिपॉझिट लॉकर्स जे आहेत त्याच्यात नॉमिनेशन जर का चार माणसांना मॅक्झिमम देता येत आहे, पण इथे सायमल्टेनियस नॉमिनेशनची तरतूद नाही आहे. सायमल्टेनियस जसं आपण म्हटलं की त्याला प्रपोर्शन ठरवून द्यावं लागेल किती टक्के कोणाला द्यायचे. इथे फक्त सक्सेसिव्ह नॉमिनेशन हीच फक्त प्रोव्हिजन राहणार आहे. सक्सेसिव्ह म्हणजे काय की ज्या लॉकर होल्डरचा जर मृत्यू झाला तर नंबर वनवाला एक नंबरवर ज्याचं नाव आहे किंवा त्यांनी जे त्यांनी स ठरवून टाकलं आहे, प्राधान्य दिलं आहे, प्राधान्यक्रम, त्यात एक नंबरवर जर ज्याचं नाव आहे त्यालाच ते लॉकर्सचे कं इन्व्हेंटरी आणि लॉकर्सचे ऑपरेशन्स किंवा त्यातले कंटेंट्स काढायचा अधिकार, त्या लॉकरमध्ये ज्या वस्तू आहेत ते काढायचा अधिकार एक नंबरलाच राहील. एकचा मृत्यू झाला तरच दोनवाल्याला दोन नंबरवाला तो अधिकार मिळेल. एक आणि दोन दोघांचा मृत्यू झाला तर तिसऱ्याला मिळेल आणि तिघांचा झाला तरच चौथ्याला मिळेल, असं ते सक्सेसिव्ह नॉमिनेशन राहणार आहे. तर त्याच्यानंतर एक अजून एक जी तरतूद आहे कॉपरेटिव्ह बँकांना जी लागू करण्यात आली आहे, पूर्वी एका बँकेवर जर डायरेक्टर असेल तर त्याला दुसऱ्या बँकेवर डायरेक्टर म्हणून जाता राहता येत नव्हतं. इथे त्यांनी फक्त रिझर्व्ह बँकेतर्फे जर का एखाद्याने एखाद्याला एखाद्या व्यक्तीला दोन बँकांवर डायरेक्टर करण्यात आलं असेल तर ते अलाउड होतं. नवीन जी तरतूद येते आहे त्याच्यात डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँकेचा जो संचालक आहे तो स्टेट कोऑपरेटिव्ह बँक, म्हणजे असं नाग आपल्या इथल्यासाठी बोलायचं झालं तर आपल्या इथे नागपूर डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव्ह आहे किंवा वर्धा डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव्ह असेल, अमरावती डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव्ह असेल, यांचा जो संचालक आहे तो महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँकेवर जर संचालक म्हणून नियुक्त झाला तर ते त्याला ते चालणार आहे, म्हणजे असं ते संशोधन करणार आहे. या मुख्य चार ज्या आपण आत्ता गोष्टी तरतुदी पाहिल्या की एक तर संचालकांचा कार्यकाल, दुसरी गोष्ट सी आर आर मेंटेनन्ससाठी फोर्टनाईटच्या ऐवजी एक तारीख ते पंधरा तारीख आणि सोळा तारीख ते महिन्याचा शेवटचा दिवस ही, त्याच्यानंतर नॉमिनेशनबद्दलही महत्त्वाची सुधारणा होणार आहे आणि त्याचा बऱ्यापैकी फायदा डिपॉझिटर्सला मिळेल आणि बँकांनासुद्धा एक डिपॉझिटरच्या मृत्यूनंतर क्लेम सेटल करायला सोपे जाईल, म्हणजे थोडी आपली ॲड ॲडमिनिस्ट्रेटिव्ह जी प्रोसेस आहे ती पण फास्ट होईल. आणि चौथा आहे की एका बँकेतला जर डायरेक्टर डिस्ट्रिक्ट सेंट्रल कॉपरेटिव्हचा स्टेट कॉपरेटिव्हला अपॉइंट झाला तर ते चालणार आहे. याच्याशिवाय इतर बँकांसाठी ज्या तरतुदी आहेत त्यात आपल्याला लागू नाही आहे. त्यात असं आहे की स्टेट बँक ऑफ इंडिया किंवा नॅशनलाइज बँक यांच्यासाठी जो investor pro education and protection fund आहे याच्यात अनक्लेम आधी फक्त अनपेड डिव्हिडंड असायचा हे शब्द होते, त्याच्याऐवजी मनी हा शब्द टाकण्यात आला आहे आणि आता शेअर्स आणि त्याच्यावरचा अनपेड डिव्हिडंड किंवा अनक्लेम्ड, अनपेड म्हणजे यांनी बँकेने त्याला पेमेंट केलं नाही आणि अनक्लेम्ड म्हणजे डिपॉ शेअर शेअर होल्डरनी तो डिव्हिडंड क्लेमच केला नाही. अर्थात ही फार अपवादात्मकच परिस्थिती येऊ शकते, कारण डीमॅट अकाउंट्स आहेत सगळीकडे, पण एखाद वेळा समजा तो त्याचा जो लिंक अकाउंट आहे तोच बंद झाला, अशा केसेसमध्ये तुम्ही ज्या दिवशी ते अनपेड डिव्हिडंडला पैसे ट्रान्सफर कराल तिथून सात वर्षानंतर इन्व्हेस्टर एज्युकेशन प्रोटेक्शन फंडला ती अमाऊंट ट्रान्सफर करावी लागेल, संबंधित शेअर्सची सुद्धा करावी लागेल. त्यानंतर जर का कोणी बॉन्ड घेतले असतील तर बॉन्डचं व्याज अनक्लेम्ड असेल किंवा अनपेड असेल किंवा रिडेम्शन ज्या दिवशी त्याची मुदत संपते त्या दिवशी जर पेमेंट होऊ शकलं नाही, रिडेम्शन झालं नाही, तर असे जेव्हा ते तुमचे सात वर्षानंतर ही सगळी रक्कम इन्व्हेस्टर एज्युकेशन अँड प्रोटेक्शन फंडाला हस्तांतरित करावी लागेल. अर्थात ही तरतूद आपल्या सहकारी बँकांना लागू नाही आहे, पण पूर्ण बिलाचंच आपण एक अभ्यास करत होतो म्हणून ते आपण सांगितली आहे. सुरुवातीलाच हे सा मी म्हटलं होतं की हे सध्या विधेयक आहे. विधेयक म्हणजे आता लोकसभेत प्रस्तुत झालं आहे, त्याच्यानंतर ते राज्यसभेत प्रस्तुत हो प्रस्तुत होईल, दोन्हीकडनं पारित झाल्यानंतर राष्ट्रपतींकडे जाईल आणि तिथून अनुमोदन आल्यानंतर तो ॲक्टमध्ये कन्व्हर्ट होईल, परिवर्तित होईल, म्हणजे तो कायदा बनेल. पण कायदा बनल्यानंतरसुद्धा केंद्रीय केंद्र सरकारतर्फे त्यांच्या गॅझेटमध्ये याची अधिसूचना जारी केल्या जाईल आणि त्या अधिसूचनेमध्ये जी तारीख दिल्या जाईल की या या तारखेपासून हा कायदा लागू होईल, त्या तारखेपासून तो कायदा लागू होईल. आणि त्याच्यात दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा आहे की कदाचित आणि त्याच्यातही वेगवेगळ्या ज्या तरतुदी आहेत त्या वेगवेगळ्या तारखांपासून लागू करण्याची सुद्धा अधिसूचना काढण्याचा अधिकार केंद्र सरकारला आहे. हे थोडक्यात आपण आजचं बँकिंग लॉज अमेंडमेंट बिल दो टू थाउजंड ट्वेंटी फोर बघितलं. हे जेव्हा पूर्णत्वास येईल तेव्हा परत त्याच्यावर चर्चा होईल, तेव्हा परत आपण एकदा भेटू.
Vidarbha urban cooperative banks असोसिएशननी मला ही संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार आणि धन्यवाद.